आपण पाहत आहात जनता news एक्सप्रेस.
आपण सगळी नॉर्मली शेतकऱ्यांची मुले शेतकरी आहोत आणि शहरामध्ये आल्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी आता जे काही अनुभवतोय त्या आपण एका दुष्ट चक्रामध्ये अडकलोय की ज्या ठिकाणी भरपूर काही अडचणी आहे, सुख आहे, दुःख आहे, टेन्शन आहे, स्ट्रेस आहे. आता हे शहरातलं जीवन जे आहे, हे शहरातलं जीवन आपण जे सध्या अनुभवतो आहे त्याच्यामध्ये समाजकारण, राजकारण या सगळ्याच पातळीवरती आपल्याला त्रास होतोय. हस ना जरा, काळजी आणि विचारत राहू नका, कारण निसर्गामध्ये काळजी आणि असं काही नसतं, चिंता नसते. तर आपण या ठिकाणी मी आता तुम्हाला सांगतोय की मी पंधरा वर्षापासून सोशो इकॉनॉमिक सिस्टममध्ये काम करतो. सोशो इकॉनॉमिक म्हणजे काय, आपणही व्यवसाय करायचा आणि इतरांनाही व्यवसाय करण्याला प्रवृत्त करायचं आणि प्रत्यक्ष करायला लावायचा. तर त्याप्रमाणे चार वर्षात जसं झाड लावलं आंब्याचं की त्याला चार वर्षात फळ येतं, चार वर्षापर्यंत त्याला थोडीशी मशागत पाणी द्यायला लागतं, नंतर चार वर्षानंतर आपल्याला काही करायला लागत नाही, प्रत्येक वर्षी ते आपल्याला आंबे खायला देत असतं. आता झाड हे जिवंत आहे का मृत अवस्थेत आहे?
जिवंत.
जिवंत आहे. आपण जिवंत आहे का मृत अवस्थेत आहे?
जिवंत.
शुअर. तर आंबे प्रत्येक वर्षी खायला देतं आणि प्रत्येक वर्षी मोठं होतं. तर माणूस चार वर्षानंतर आपल्या पायावर उभा राहिल्यानंतर, बिझनेस नंतर जे काही त्याला मिळतं तो काहीच देत नाही कोणाला. मग असं का होतं?
तो आपलेच बघत असतो तेव्हा.
तो काय करतो?
स्वार्थी स्वार्थी
स्वार्थी माणूस. आपलं आपलं बघ.
स्वार्थी आहे. मग झाडाने झाडाने जर स्वार्थी व्हायचं ठरवलं तर चालेल का?
नाही.
नाही,
आपण स्वार्थी झालं तर चालेल का?
नाही. नाही.
आपण उपाशी.
पण जेव्हा त्यांना सांगितले की फक्त चार वर्ष तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे आणि हे चार वर्ष सातत्य ठेवलं तर मात्र झाडासारखं तुम्ही फळ देणारे किंवा स्वतःच्या पायावर उभे राहणारे अगदी स्वावलंबी व्यक्ती बनाल. मग स्त्री असेल, पुरुष असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी सहज सहज होतील. आणि आम्ही इको फ्रेंडली लाईफ सेंटरच्या माध्यमातून प्रत्यक्षामध्ये ते ज्यावेळेस करायला घेतलं आणि चार वर्ष सातत्य ठेवायला लावलं तर ग्रामीण भागामध्ये काही मुलं आणि मुली जे शेतकऱ्यांचे, तर ते अक्षरशः लक्षाधीश आणि कोट्याधीश पण झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः अगदी आवर्जून सांगतात की सर, आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आम्ही व्यवसाय करू शकू आणि एवढं जे धाडस आहे ते फक्त ह्या निसर्गातून इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून त्यांना मिळालं. याचं कारण काय, तर आपलं अस्तित्व जे आहे हे आपण दाबून टाकलेलं आहे. कुठे आपल्याला आपण काहीतरी गरीब आहोत, कुठेतरी आपण मोठे होऊच शकत नाही, हे आपण आपल्या यंत्रणेला मेसेज देऊन टाकलाय. आता ह्या डोक्याला जर आपण मेसेज देऊ त्याप्रमाणे आपण घडत असतो. आपण जर म्हटलो की अरे मी फार गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाही, आयुष्यात कधी येणार नाही. <laughs> आता मी माझं लहानपणापासूनच सांगतो तुम्हाला, ग्रामीण भागामध्ये एका खेड्यामध्ये माझं शिक्षण झालं की ज्या ठिकाणी एक तीन चार किलोमीटर चालत जाऊन त्या शाळेत जायला लागायचं.
व्हिडिओ याच्यातच आहे व्हिडिओ.
ती शाळा आणि ते सगळा प्रकार जो आहे, मी सत्याहत्तर वर्षाचा तरुण मुलगा आहे, लहान लहान कोण आहे तो आहे ना, तारा वाजवा माझ्यासाठी. तर या निसर्गामध्ये रिटायरमेंट किंवा असं काही नसतं. रिटायरमेंट हे सगळं बोगस आहे. जीवनामध्ये रिटायरमेंट वगैरे नसतं. नोकरी करणारे समजतात की साठ वर्ष झाले म्हणजे आम्ही काही केलं, काही केलेलं नसतं. सयाजीराव असतात बरेचसे, फार थोडे काम करत असतात. पण याचा अर्थ कोणाचा अपमान करण्याचा हेतू नाही. हेतू हा आहे की साठाव्या वर्षापर्यंत आपल्याला खूप चांगला अनुभव येतो आणि त्या अनुभवातून आपल्याला जे साठ वर्षात केलं नाही ते जीवनाच्या फक्त सहा वर्षामध्ये करता येतं आणि हे सत्य आहे.
फोटो ले
आणि अशा प्रकारे जे जे साठाव्या वर्षी आपल्या ऑफिसमधून असेल, बँकेतनं असेल, गव्हर्नमेंटनं असेल रिटायर झालेत, आम्ही त्यांना सांगतो ह्या कामाला लागा. सहा वर्ष तुम्ही हे काम केलं तर तुम्ही पैसे पण भरपूर कमवाल, व्यवसाय कराल, मोठे व्हाल आणि तुमची तब्येत खराब होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते रिटायर लोक जर घरात राहिले तर घराचा पार सत्यानाश करून टाकतात. त्याला कारण काय आहे? कारण ऑफिसमध्ये त्यांना सॅल्यूट देतात, त्यांना साहेब साहेब बोलतात. आता हे रिकामटेकड्या माणसाला कोणी सगळं घरामध्ये करेल, कोणी करणार नाही. आपलाच माणूस येतो, पण कलेक्टर असेल, I A S I P S असतील, पण या सगळ्यांना ती सवय लागलेली असते. सवयीचे ते गुलाम असतात आणि ज्यावेळेस ते पोझिशन पोस्टवरती असतात त्यावेळेस मात्र सगळ्यांना ते गुलाम बनवतात. आता विचारातून जर आपण हा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर त्यांनी साठाव्या वर्षानंतर ह्या सगळ्या गोष्टी ॲक्टिव्हिटी जर केल्या तर पुढे भविष्यामध्ये तेही आनंदात राहतील, घरातले आनंदात राहतील आणि आयुष्यभर आलेले अनुभव आहे ते इतरांना त्यांना देता येतील. आणि त्या अनुभवातून ग्रामीण भागातील शेतकऱ्याची मुलं असेल, शहरातली गोरगरीब असेल, त्यांना अनुभव जर शेअर केले तर किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ शकते. तुमच्याकडे पैसे आहे म्हणून तुम्ही घरात बसलं पाहिजे, घरातल्यांना त्रास दिला पाहिजे किंवा तुम्ही एखादे मोठं ऑफिसर होता म्हणून काही मेहरबानी करत नाही. पण आपण सगळे काय करतोय, एकमेकावर मेहरबानी आणि उपकारच करतोय. जगामध्ये मेहरबानी आणि उपकार असं काहीही नाही. म्हणजे आता ते मेहरबानी आणि उपकार कुठपर्यंत आलाय?
ब्लॅक का दिसतोय?
मुलगा आणि आई वडिलांपर्यंत आलाय. बायको नवऱ्यावरती तर अनेक वर्षापासून आहे. मी आहे म्हणून तुम्ही आहे. <laughs> आता त्याच्यामुळे ते दोघेही थकून गेले, नवराही थकून गेला आणि बायकोही थकून गेला असं म्हणून म्हणून पण दोघांमध्ये फार तशी काही सुधारणा झालेली नाही.
तो माईक लाव ना पुढं. माईक लावा. कुठे? याच्यावर याच्यावर लावू.
आता आई वडिलांचं जे नातं आहे, मुलाचं, बहीण भावाचं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मुलं म्हणतात आम्ही म्हातारपणी तुमच्यासाठी एवढं केलं तेवढं केलं, पण आता तुम्ही आम्हाला एवढं सर्व होत नाही, तुम्ही कुठेतरी वेगळे राहा.
मुलं आई वडिलांना सांगतात आणि आई वडील मुलांना सांगतात, तुमच्यासाठी लहानपणी एवढं शिकवलं तेवढं शिकवलं, आता तुम्ही म्हातारपणी आम्हाला सांभाळत नाही.
असं व्हायब्रेट का होतो बघ, व्हायब्रेट का होतो असं? हे बघ,
आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ह्या जर विचार केल्या तर ह्या अजिबात बोलण्याच्या नाही आहे, ह्या करण्याच्या आहे. मुलांनी आई वडिलांसाठी करायचं आहे, आई वडिलांनी मुलांसाठी करायचं आहे. पण हे असं का होतं, आपण मेहरबानी केलो, तुझ्यासाठी एवढं केलं असं म्हटलं की दुसरं काय म्हणतो, मग तुझ्यासाठी मी नाही का केलं, होतं की नाही?
हात हात वगैरे बघ ना, व्हायब्रेट होतो असं. नको करू,
आता याला कुठेतरी शेवट दिला पाहिजे.
आता करू. हा ॲडजस्ट करतो.
कोण समजदार होणार? आता मोठ्यांपैकी कोणी समजदार होईल अशी आशा नाही. म्हणून हे जे लहान मुलं मुली आहे ना, त्यांना मी थोडंसं आशावादी समजतो. त्यांच्यावर जर आपण हे संस्कार घडवले तर भविष्यामध्ये हे प्रश्न उद्भवणार नाही, अजिबात नाही उद्भवणार. मग हे प्रश्न कशामुळे उद्भवले? तर कृत्रिम जीवनाच्या संस्कृतीमुळे उद्भवले. आणि म्हणून आपण आपलं कर्तव्य करत असतो. मुलांना जरी शिकवलं, लहानचं मोठं केलं तर आपल्याला आवड आहे, आपल्याला कर्तव्य आहे म्हणून आपण केलं. आणि मुलांनी जरी आई वडिलांना सांभाळलं तर ते त्यांचं कर्तव्य करतात. ते कोणी कोणावर अपकार उपकार करत नाही, अजिबात नाही, करू पण नका कुणाला. या ठिकाणी मी पंधरा वर्षापासून हे सगळे अनुभव स्वतः घेतोय.
चालू आहे ना
देण्याची प्रक्रिया जर मला झाडाने दाखवली की आयुष्यभर देत राहायचं. पंधरा वर्षापासून मी झाडासारखा मस्त आहे, मोठा होत राहतो. सत्तर वर्षी सुद्धा प्रॉब्लेम नाही, आजार नाही, डोकेदुखी नाही, स्ट्रेस नाही, टेन्शन नाही. दिसतं का तुम्हाला कोणाला? नाही ना? त्याचं कारण देत राहणं, निसर्गामध्ये देत राहणं. बरेच लोक ओरबडायचा प्रयत्न करतात मला, पण त्याचा उपयोग होत नाही. कारण आपल्या देशामध्ये जे आचार विचार आहे संपूर्ण, ते जर आपण बघितले तर राजकीय पक्ष असतील, नंतर शासन असेल, प्रशासन असेल, भ्रष्टाचार असेल, ह्या सगळ्या याच्यामध्ये एकमेकांना ओरबडण्याचं काम चालू असतं. आणि त्या चक्रामध्ये भारत जो आहे तर तो तसाच राहतो. तो तसाच राहू नये म्हणून हा एक विचार आपण तयार केला आहे. शासन आणि प्रशासन हे आमदार, खासदार, I A S, I P S, collector, collector ही सगळी पिल्लावळ आहे. ही पिल्लावळ किती एक कोटीच्या वरती जात नाही. भारत फक्त ह्या एक कोटीमध्ये फिरतो आणि एकशे एकोणचाळीस कोटी आपण इथे जे बसलोय ना ते फक्त म्हणतो अरे वा हेलिकॉप्टर गेलं, मेट्रो चालली.
रेकॉर्ड चालूच आहे ना?
आता हे असंच चालू नये म्हणून आपल्याला जर विचार केला, आपलं अस्तित्व निर्माण केलं, जसं आम्ही बघितलं की याच्यातून अस्तित्व निर्माण होऊ शकतं, लोक व्यवसाय करू शकतात, लोक आमदार खासदार होऊ शकतात.
सर, काय निवडतात?
मग ह्या एकशे एकोणचाळीस कोटीमधनं आपण जुन्या कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा अधिक अधिकाऱ्यांना नावं न ठेवता आपण काय करायचंय, आपल्यातून नवीन भारत निर्माण करायचा आहे. त्याला आपण काय म्हणतो, तरुण तगडा भारत. आता हा जो तरुण तगडा भारत आहे, ही जी मुलं आहे, तरुण मुलं आहे, मुली आहे, यांना जर आपण चांगल्या प्रकारे हे सगळं केलं तर याच्यामध्ये सध्याच्या काळामध्ये जे निवडणुकाला पैसे लागतात ते लागत नाही. राजकारण याला पैसे लागतात, आपण म्हणतो दादागिरी, गुंडगिरी, हो की नाही? आणि म्हणून तरुण मुलं मुली काय म्हणतात, आम्हाला हे राजकारण नको. मग ते सगळं नको हे खरं आहे, कोणालाही भीती वाटेल. तर इतकं घाणेरडं राजकारण झालेलं आहे. राजकारण ॲक्च्युली समाजाच्या उद्धारासाठी ते होत नाही म्हणून आपण राजकारण रिप्लेस केलं. आपण जर राजकारण निर्माण केलं इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून, जे आज आपण करतोय, अनुभवतोय जनतेचं राजकारण, आणि त्याच्यामध्ये तो विचार आणला. आणि आपण जर ह्या एकशे एकोणचाळीस कोटीमधनं जर आमदार खासदार निवडले तर त्याच्यामध्ये आपल्याला पैसे लागणार नाही. पैसे कोणाला लागतात? गुंडगिरी करायची असेल, भांडून तंटा करून याचं त्याचं उडून आमदार खासदार बनवायचे असतील, पेट्या वाटायच्या असतील तर त्याला पैसे लागतात. आपल्याला पैसे लागत नाही.
नाही.
आता समजा तुमच्यातला एखादा मुलगा, तुझं नाव काय? हा, अरुण. आता अरुण समजा उभा राहिला निवडणुकीला आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला मतदान केलं तर कुठे पैसे लागतात का या प्रोसेसमध्ये?
त्याच्यात घे ना तू, त्याच्यात व्हिडिओ काढ ना,
नाही,
मग पैसे आता सध्या का लागतात?
व्हिडिओ
ते लोक पैसे वाटून हे करतात ना, मतदान करतात, पैसे देऊन मतं खरेदी करतात, मग काय लागणार?
मग आपल्याला पैसे वाटून खरेदी करतात, म्हणजे काय करतात? आपल्याला खरेदी करतात.
मग पाचशे
म्हणजे आपण
मग आता फोटो
रुपये देऊन
खरेदी विक्री करणाऱ्या
काढलेस ना तू, बस बंद कर ना, बंद कर
आणि
वस्तू
ना,
माणसं पण असेच पाचशे रुपये देऊन मतदान करतात. पाचशे रुपये काय भेटत नाही आपल्याला.
बरोबर.
बंद कर ना, बस का, बंद कर ना.
आता आता हे जे सांगितलं
पैशासाठी पाचशे रुपये
आता हे जे सांगितलं हा बदल कोण घडू शकतो? आपण.
आपणच
आपण किती आहोत? एकशे एकोणचाळीस कोटी. किती आहोत?
एकशे एकोणचाळीस कोटी.
एक कोटी बद्दल आपण चांगलं वाईट काहीच बोलायचं नाही. मग त्याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष असू द्या, congress पासून, शिवसेनेपासून, बीजेपी पासून, अजून मनसे फिनसे जे काय असतील ते सगळे,
वंचित
वंचित आता वंचित झालाय. <laughs> तर ह्या सगळ्या
वंचित मागेच आहे, काय नाही पुढे जायचं पाऊलच नाही टाकत.
बर या सगळ्या ह्याच्याबद्दल आपण बोलायचं नाही. आपण कशाबद्दल बोलायचं? एकशे एकोणचाळीस कोटी मधल्या तरुण तगडा भारताबद्दल. आणि याच्यामध्ये आपण जर म्हटलं पैशाची निवडणूक म्हणून पुढे आपल्याला लढवायची, आणि हे लढवण्यासाठी ह्या तरुणांना हा कॅमेरा घेऊन जो फोटो काढतोय, ह्या असा मुख्यमंत्री झाला तुम्हाला चालेल का?
हो चालेल.
काही अडचण नाही ना?
नाही,
टाळ्या वाजवा, टाळ्या.
फोटो काढायचे आता आमचे.
आता आपल्याला आपल्यामधलं हिला जर पंतप्रधान केलं तर चालेल का?
हो चालेल चालेल.
ती नाही म्हणते, कारण तिला एवढा आत्मविश्वास नाही. का आत्मविश्वास नाही? कारण आपण आपण मोठे होऊच शकत नाही ही भावना आपल्या डोक्यात आली. ती आपल्या डोक्यातली जर आपण काढली आणि आपलं अस्तित्व निर्माण करून आपलं काम आपण जर केलं तर आपण मोठे व्यावसायिक होऊ शकतो, मोठे राजकारणी होऊ शकतो. आणि आपण जर राजकारण केलं, जनतेचं राजकारण केलं, तर ही संपूर्ण एकशे एकोणचाळीस कोटी अतिशय चांगल्या पातळीवरती जीवन जगू शकतील. आता सध्या आपण काय करतोय? फक्त जिवंत आहोत, जगत नाही. आणि जगायचं असेल तर आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून आपण जी झाडं लावतोय त्याच्यातून फक्त निसर्गाशी आपण सुसंवाद साधतोय, पण त्याच्यातून आपण काय करतोय? आपलं अस्तित्व निर्माण करतोय. आणि हे अस्तित्व आपण जर निर्माण केलं तर भविष्यामध्ये आपल्याला अजून काहीही कार करायला, चुकीचं करायला लागणार नाही. तरुण पिढी खूप टॅलेंटेड आहे, त्यांना जर आपण संधी दिली तर ते संपूर्ण या देशामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती करू शकतील, त्याच्यामध्ये काहीही गोंधळ नाही. आता सध्याची जी सिच्युएशन झालेली आहे ती फक्त चुकीच्या विचारामुळे झालेली आहे आणि ह्या चुकीचा विचार घालवण्यासाठी इको फ्रेंडली लाईफ तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ह्या विचारातून साध्या सोप्या आणि सरळ पद्धतीने एखादा मंत्री होईल, मुख्यमंत्री होईल, आमदार खासदार होईल, कोणाचं काही ऑब्जेक्शन आहे का? हाच जरा तोंड सोडून दिलं. आपले लहान लहान मुलं आमदार खासदार झाले तर काही अडचण नाही ना?
तिला तिला उभी करायची आमदार
का गुंडच झाले पाहिजे? हा, गुंडच गुंडच आमदार खासदार झाले पाहिजे का?
ते धारावीत तेच होतं.
नाही ना?
धारावीमध्ये तेच आहे.
तर एकशे एकोणचाळीस कोटी म्हणजे आपल्या स्वतःवर कोणाला भरोसा आहे?
रोज खुनाने रोज मारामारी, ऐकायला कानावर सगळ्यांचे
सगळ्यांना आहे की नाही स्वतःवर भरोसा आहे?
आहे आहे.
हात वर करा.
त्याच्यापेक्षा सगळं संगती राहून काम केलं ते पद्धत राहील ना, ते खासदार आमदार बनण्यापेक्षा.
आता जसं ही ताई म्हणते तसं आपण आजपासून सुरुवात केलेली आहे आणि आपल्याकडे इको फ्रेंडली लाईफ आणि तरुण तगडा भारतमध्ये आपण जे काही आहे ते स्वतःपासून सुरुवात करतो. जसे आपण स्वतःपासून सुरुवात केल्यानंतर अनेक मुलं मुली लक्षाधीश झाले, करोडपती झाले आणि आता ह्या निवडणुकीमध्ये आमदार खासदार आणि मंत्री वगैरे सगळं होतील, काही प्रॉब्लेम नाही. केव्हा होतील? आपलं अस्तित्व निर्माण केलं तर. आपलं अस्तित्व निर्माण करणं चांगली गोष्ट आहे ना? तुम्ही मागच्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे कमीत कमी, हं? थोडेसे मोठे वाटतात मला म्हणून म्हटलो, कारण लहानही तुम्हाला घाबरत असतात नेहमी. तर लहानांनी घाबरण्याचं कारण नाही, आत्मविश्वासाने पुढे जायचंय आणि हा आत्मविश्वास घेऊन जगताना आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. यासाठी आपण कोणी कोणाला अपकार उपकार करायचे नाही. आपण काय करायचंय?
आमचं पूर्ण
आपलं फक्त कर्तव्य करायचं आहे.
पाठीमाग पाठीमाग.
आणि म्हणून पंधरा वर्षामध्ये माझं कर्तव्य करताना मला कधीही कुणाची मदत घ्यायला लागत नाही.
मेनू झूम करतो म्हटलं.
मी सुद्धा नोकरी करत होतो. नोकरी करता करता मी म्हटलं की रिटायरमेंट आहे, त्याच्यामध्ये साठाव्या वर्षी रिटायरमेंट डोक्यात जर गेलं तर आपण घरातच बसून राहू. त्याच्या अगोदर नोकरी सोडून टाकली आणि व्यवसायाला लागलो, कारण रिटायर व्हायचं नाही हे डोक्यात ठेवलं होतं. कारण रिटायर होणं चांगली गोष्ट आहे का? अरे निसर्गाने देवाने आपल्याला जन्म दिलाय आणि आपण कुठे चाललोय? नाही नाही मला मला काही करायचं नाही. अरे तुला करण्यासाठी जन्म दिलाय, अजून काही नाही. म्हणून आयुष्य हे जगण्यासाठी आहे आणि हा जीवनाचा प्रवास आपल्याला चालू ठेवायचा आहे. आणि जीवनाच्या प्रवासामध्ये आज आपण इथे भेटलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण भेटल्यानंतर आपल्याला ही गोष्ट घेऊन जायची आपल्याबरोबर की मला माझं अस्तित्व तयार करायचं आहे आणि त्या अस्तित्वातून मला माझं विश्व जग निर्माण करायचं आहे. त्याच्यामध्ये आर्थिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला काहीही करता येतं. स्वतःवरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि ह्या सगळ्या मुवमेंटमध्ये काम करताना प्रत्येक गोष्ट ही आपल्या स्वतःपासून तयार होते. आणि आता अजून आपल्याला कुणाकडे जायला लागतं का? लोक निवडणुका म्हणायला लागल्यावर लोक सगळे बोलायला लागले, सर खूप पैसे लागतील. म्हटलं आपण काय गरीब आहेत का? <laughs> एकशे एकोणचाळीस कोटीकडे आपण जर लक्ष दिले नीट, मागे बसलेल्यांपासून सगळ्यांकडे, ह्या सगळ्यांकडे कोट्यावधी रुपये आहे, पण आंब्यासारखी देण्याची वृत्ती नाही ना. आता ते ठेवून काय करणार आहे? ते पैसे ठेवले की बँकेत एवढे, मुलाला एवढे, मुलीला एवढे, असं जर आपण केलं तर ते मुलगा आणि मुलगी त्यांचं आयुष्य बर्बाद होईल. कारण काही करायची त्यांची इच्छाच राहणार नाही ना. आई बापांनी स्वतःसाठी जे काही करायचं ते करायचं आहे. आपलं घरदार नीट सांभाळायचंय, त्यांना संस्कार द्यायचे, शिक्षण द्यायचंय. एकमेकांकडे हात करू नका, चार बोटं आपल्याकडेच राहतात. <laughs> तिने हुशार आहे बघा, तिने असा हात केला म्हणजे असं असं नाही केला. <laughs> तर आपली ही हुशारी आहे, आपण चांगल्या प्रकारे जर वापरली तर भविष्यामध्ये आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. मुला मुलींना शिक्षण पाहिजे, त्यांच्या पायावर आपण नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी लायक केलं पाहिजे. त्यांच्यासाठी पैसे वगैरे करून ठेवू नका. ते केलं तर त्यांच्यामध्ये काही करण्याची इच्छाच राहणार नाही. मग तुम्ही श्रीमंत असा किंवा गरीब असा, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जगा. स्वतःसाठी जगता जगता मुलांवरती विनाकारण पैसे ठेवले म्हणून उपकार करू नका, तुझ्यासाठी एवढं म्हणजे झाले परत ते लाचार. म्हणजे त्यांना लाचार करणार का? कारण तुम्हाला कोणीतरी लाचार केलं होतं म्हणून तुम्ही त्यांना करता. जर काही करायचं असेल तर आनंदाने करा, कर्तव्य म्हणून करा. आणि मुलांनी सुद्धा आई वडिलांसारखी कर्तव्य म्हणून करायचं. मग त्या ठिकाणी हा पार्ट या ठिकाणी संपून जातो की आई वडिलांना कोण बघत नाही आणि मुलांना कोण मदत करत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी फक्त आपल्या चुकीच्या मानसिकतेतून आल्या आहे. आणि हा जर विचार आपण अशा प्रकारे आपल्या मनामध्ये रुजवला तर इको फ्रेंडली लाईफमध्ये आपण विचारांचं बीजारोपण करतो. आणि हे बीजारोपण जसं एखाद्या फळझाडाचं होतं तसं विचारांचं होतं. आपल्या डोक्यात जर आपण चांगला विचार रुजवला आणि त्या विचारातून आपण आपल्याला सांगितलं तर मी गरीब नाही, काही मला प्रॉब्लेम नाही, काही मला स्ट्रेस नाही, टेन्शन नाही, असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्या दिवसापासून आपली तब्येत माझ्यासारखी चांगली राहील. आणि सत्तराव्या वर्षी सुद्धा तुम्ही लहान मुलासारखं काम कराल, काही अडचण नाही. आयुष्य हे कशासाठी असतं? कशासाठी असतं?
जगण्यासाठी, जगण्यासाठी.
जगण्यासाठी का जिवंत राहण्यासाठी? जिवंत नाही, जगण्यासाठी असतं. करेक्ट सांगितलं ताई. तर जगण्यासाठी असतं आणि हे हसून आणि आनंदाने जगायचं असतं. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण हसून आणि आनंदानेच राहिलं पाहिजे. आनंदामध्ये जेवढी चांगली कामं होतात तेवढी स्ट्रेसमध्ये आणि टेन्शनमध्ये होत नाही. मुलांना सुद्धा आपण सांगतो शाळेत तरी मार्क कमी पडले, याला बघ जास्त पडले, अजिबात तुलना करू नका. जीवन म्हणजे फक्त मार्क नाही, जीवन म्हणजे संपूर्ण शाळेच्या बाहेर जे चालतं ते त्याला समजलं पाहिजे, तर ती प्रगती होते. तर अशा प्रकारचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून इको फ्रेंडली लाईफ आणि तरुण तगडा भारत काम करत आहे. आणि त्या ठिकाणी आजच्या या जीवनाच्या प्रवासामध्ये या ठिकाणी तुम्ही भेटलाय, हे माझं नशीब आहे की एवढी चांगली लोकं मला भेटली आणि बिन पैशाच्या निवडणुकीमध्ये <laughs> सगळ्यांनी जायचं ठरवलं. हिने पंतप्रधान.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.